हा, आता झालं.
चिमुकल्यांच्या जीवनात उपक्रमांनी फुलवते, उपक्रमांची देते दिशा, ज्ञानाच्या ज्योतीने प्रत्येक मुलाच्या आयुष्याला उजळवते ही उषा. मी श्रीमती उषा बाप्पासाहेब ढेरे, माझी सर्व्हिस आजपर्यंत तेवीस वर्ष दहा महिने पूर्ण होत आहे. आणि सांगायला एवढा आनंद वाटतो, माझी पहिली शाळा होती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शहाबाजपूर, जिथे बारा वर्ष सेवा गेली. आणि सारडा सरांना सांगायला मला आणखी आनंद वाटेल सगळ्यांना की जिथे बीड जिल्ह्याला ज्ञानरचनावाद काय असतो आणि कसा असतो हे त्या शाळेमध्ये याला साक्षीदार माझे जोडीदार आदरणीय कुंथे सर सुद्धा आहेत, जिथे बीड जिल्ह्यातील पहिला बाल महोत्सव आणि बाल आनंद मेळावा आम्ही द्विशिक्षकी शाळेमध्ये राबवला होता. ती माझी पहिली शाळा शहाबाजपूर, केंद्र पारगाव सिरस. त्यानंतरचे पाच वर्ष इथे कथले सर आहेत, त्यांच्या गावाला पाच वर्ष माझी सेवा गेलेली आहे आणि ती कशी गेलेली आहे ती सरांना सुद्धा माहिती आहे. मोठी शाळा होती, दोनशे पटाची, आठवीपर्यंतचे वर्ग होते, अतिशय सुंदर अशी शाळा. आणि जिथून माझं उपक्रमांची दिशा एक मीडियाच्या माध्यमातून अगदी चॅनलने सुद्धा घेतली, जी त्यानंतर मला बऱ्याच वर्षांनी माहिती झाली. आणि यापूर्वीची जी काही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, केंद्र जरूर, तालुका जिल्हा बीड, या शाळेमध्ये तर मी केंद्रीय शाळा म्हणून गेले होते सर. एकेकाळची जुनी केंद्रीय शाळा होती ती, आणि संवर्ग दोन मधून मी ढेकणमोहा शाळेला गेले होते. आणि तिथं गेल्यानंतर उजाड ओसाड अशा माळ रानावरती पाच विद्यार्थ्यांनी सुरुवात करून आज ब्याऐंशी विद्यार्थ्यांचा मळा फुलवला. याचा मला आनंद नाही तर अभिमान वाटतो की ज्या उपक्रमामुळे माझी ढेकणमोहा शाळा आज जगाच्या पटलावर गेली. माझ्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना पाहिलं, त्यांचे उपक्रम पाहिले आणि आजच्या मितीला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव ही माझी आता हक्काची इथून पुढची शाळा असणार आहे. आणि या शाळेमध्ये आणखी एक विशेष मला जाणवलं की काल सर पहिला ज्या ठिकाणी मी आज गेलीये त्या गावला पहिली महिला शिक्षिका मी आहे. पहिली महिला शिक्षिका मी आहे ज्या शाळेवर मी आज रुजू झालेली आहे. आणि तिथे पहिलाच काल माता पालक मेळावा आणि कार्यशाळा सुद्धा आमची अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये संपन्न झालेली आहे. आणि मला साथीदार जे आहेत अतिशय, जिथे आम्ही बारा वर्ष एका केंद्रामध्ये काम केलं होतं पारगाव सिरस केंद्रामध्ये, त्यामुळे त्यांच्या मी संवर्ग चार मध्ये असल्यामुळे ज्युनियर पण होते आणि त्यामुळे कुठे घ्यावं काय घ्यावं, कोणतंही नाव तीस ऑप्शन मध्ये दिलं तरी सुद्धा आपल्यावरती कुणीतरी टाकलेलं होतं. मग मला पर्याय आणि त्या शाळेवरती कुंटे सर आहेत हे माहीत होतं. काहीही न विचारता मी एक नंबरला पाटेगावची शाळा टाकली आणि एक नंबरची शाळा मला मिळाली, याचा मला खूप आनंद आहे. आणि अशा सहकारी शिक्षकांबरोबर अशा माझ्या या नवीन केंद्रामध्ये माझं या ठिकाणी पदार्पण झालेलं आहे आणि अतिशय उत्साहाने या ठिकाणी सगळ्यांनी परिचयातून स्वागत समारंभ आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी केंद्रीय शाळेचा आणि सर्व मान्यवरांचा, केंद्रातील सर्व शिक्षकांची मनापासून आभार मानते आणि थांबते.